सर्वांना नमस्कार. रुद्रदामिनी लव्ह स्टोरीचे 115 एपिसोड याचपूर्वी अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि प्लेलिस्टमध्ये सुद्धा तुम्ही ही कथा ऐकू शकता. आता विशालची बदली झाली म्हणून रुद्र चिडून गेला आणि विशाल पद्मिनीला म्हणाला, काय करू गं मी याचं, याला तर काहीच कळेना. आता खरंच उपोषणाला बसतोय की काय कुणास ठाऊक. दामिनी म्हणाली, दादा पण अशी अचानक ट्रान्सफर कशी रे, तेही आजच जाशील तू, हे जरा खूपच अवघड आहे ना आमच्यासाठी पचवणं. विशाल म्हणाला, दामिनी तू तरी नको ना अशी बोलू, तुला सगळे नियम माहीत आहेत आणि या वर्षात बदली होणार हे निश्चित होतं माझं, पण कामाच्या गडबडीत मला दिवस कसे गेले तेही कळलं नाही आणि मी बदलीची वाट पाहत बसलो नव्हतो. ती नियोजित वेळेनुसार होईल तेव्हा होणारच होती, पण बघता बघता तो दिवस येऊन ठेपलाच आणि मला इथे 8 वर्ष पूर्ण झालेली आहेत मुंबईमध्ये. रुद्रची आई म्हणाली, विशाल बाळा, पण तुझं तिथं कसं होईल आता, तू एकटा कसा राहशील, तुझी काळजी कोण घेईल, तुझ्या जेवणाचं वगैरे कोण बघेल. आता आयुष्यभर खेड्यात राहिलेली रुद्रची साधी सरळ आई असा भोळा विचार करत होती. विशाल हसून म्हणाला, आई अहो काहीच काळजी करू नका, तुम्ही इतकं का वाईट वाटून घेताय. मस्त सरकारी बंगला असेल तिथं, नोकर चाकर सगळे हाताखाली असतील, तुमच्या मुलीला तिथं कसलाच त्रास नाही होणार. पण बाळ मोठं होईपर्यंत मी तिला इथेच ठेवणार आहे आणि नंतर घेऊन जाईल मी तिला. पद्मिनी तोपर्यंत स्वतःची काळजी घ्यायची, समजलं? मी नाही म्हणून तब्येतीची हेळसांड करायची नाही. विशालची आई म्हणाली, पण आता रुद्रचं कसं करायचं, तो तर गेला रुसून, आता काय करतोय कुणास ठाऊक. मग विशाल म्हणाला, वेडा आहे तो, मी त्याला समजावतो, आलोच. असं म्हणून त्याला समजावण्यासाठी विशाल त्याच्या मागे गेला तर रुद्र तिथेच बाहेर जाऊन रागात उभा राहिला होता. विशालने त्याच्या खांद्यावर हात टाकला आणि रुद्र त्याच्यापासून लांब जाऊन उभा राहिला. अगदी लहान मुलासारखं चाललं होतं रुद्रचं. विशाल म्हणाला, रुद्र असं का करतोस, तू लहान आहे का रे आता? आता बाप होशील की, तरीही तुझा अजाणतेपणा अजून गेला नाही का? रुद्र म्हणाला, तुम्हाला असं वाटतं का मी अजाण आहे? मला सगळं समजतं साहेब, पण मन मानत नाही, त्याला मी काय करू? तुमची सवय झाली आहे ना आता, मी तुम्हाला कुठेच नाही जाऊ देणार, लक्षात ठेवा. मी आत्ता जातो आणि तुमचे जे कोणी साहेब आहेत ना त्यांना भेटतो. विशाल म्हणाला, रुद्र थांब, त्याने फार फार तर काय होईल, वर्ष 6 महिने माझी बदली लांबेल किंवा तुझं कोणी ऐकणारही नाही आणि माझ्या एकट्यासाठी रूल बदलले जात नाहीत रुद्र, ही सिस्टीम आहे आणि सिस्टीमनुसार आपल्याला त्याच्यामध्ये राहावंच लागतं.
आणि सिस्टीमनुसार चालायचं नसेल तर मग मला नोकरी सोडावी लागेल. आणि तू जर असं करत राहिला तर मला वाटेल की तू माझ्या विश्वासास पात्र नाहीस. मला इतर कोणाला तरी सांगावं लागेल पद्मिनीची, बाळाची, आईबाबांची काळजी घ्यायला. मग रुद्र म्हणाला, साहेब असं का बोलताय, मी आहे ना. विशाल म्हणाला, पण तू जर तुझी अशी मनस्थिती बिघडवून घेत राहिलास तर कसं होईल? तुला नॉर्मल व्हायचं आहे की नाही? इतकं अपसेट व्हायची काहीच गरज नाही. मी देश सोडून चाललो नाही, फक्त जिल्हा सोडून चाललो आहे. विशालने थोडं कठोर भाषेतच रुद्राला समजावलं आणि तो पुन्हा गाल फुगवून म्हणाला, ठीक आहे, पण तिथे गेल्यावर जरा हुशारीने काम करायचं. विशाल हसून म्हणाला, रुद्र तुला असं वाटतं की काय मी हुशार नाही? रुद्र म्हणाला, हुशारीने म्हणजे अतिहुशारीने काम नाही करायचं असं म्हणतोय. जरा गुंडांकडे कानाडोळा करायला शिका आणि त्यांचे मित्र होऊन राहा, नाहीतर तिथेही तुम्ही शत्रूच निर्माण कराल. आता परक्या जिल्ह्यात चालला आहात आणि याचीच मला काळजी वाटते. तुमच्यातला दबंग ऑफिसर कुठेही गेला तरी ऑन ड्युटीच असतं. विशाल म्हणाला, आता हे मी नाही सांगू शकत की मी तिथे गेल्यावर काय करेन. जशी परिस्थिती असेल तसं मला राहावंच लागेल आणि मी माझी ड्युटी कधीच विसरत नाही. आता चल, मला तयारी करायची आहे. असं म्हणून विशाल पुन्हा पद्मिनीकडे गेला. आता सगळे बाहेर निघून गेले आणि दोघेच होते त्या रूममध्ये. पद्मिनीला आता खूप भरून येत होतं. खरं तर खूप हळवी होती पद्मिनी. आजच डिलिव्हरी झाली, मुलगा झाल्याची बातमी समजली आणि नवरा दूर चालला. तिच्या मनाची काय अवस्था होत असेल हे ती सांगू शकत नव्हती कोणालाच. विशाल तिच्याजवळ गेला आणि तिच्या कपाळावर किस करून म्हणाला, पद्मिनी जाऊ का गं मी? ती म्हणाली, साहेब येतो म्हणा ना. किती वेळा सांगायचं तुम्हाला की असं जाताना निघू का म्हणायचं नाही. असं म्हणून पद्मिनीनं तिची मान जशी खाली घातली ती पुन्हा वर केलीच नाही. आता ती इमोशनल झाली होती आणि विशालचा गळासुद्धा दाटून आला होता. त्यानं तिचा हात घट्ट पकडला आणि म्हणाला, मी येईन ना तुला भेटायला, फक्त थोडे दिवस प्लीज. का आता येतेस माझ्यासोबत? माझी तयारी आहे तुला सोबत नेण्याची, चल येतेस का? आणि तिचे अश्रू तिच्या हातावर पडले होते. सगळं कळत होतं, सगळं मान्यसुद्धा होत होतं, पण त्या वेड्या मनाला कोण समजावणार? सगळी परिस्थिती माहीत असूनही ते वेडं मन राजी होत नव्हतं त्याला दूर पाठवायला. आणि कितीही कणखर व्हायचं ठरवलं तरी असा मूळ स्वभाव एका क्षणात बदलला जात नाही. आणि विशालनं तिला मिठी मारली आणि तोही रडायला लागला. बराच वेळ दोघे तशा अवस्थेत एकमेकांना मिठी मारून बसले होते.
तो रोज जवळ असायचा, पण आज दूर जाणार म्हणून खूप दिवसातून त्याला भेटल्यासारखं वाटत होतं तिला. त्याला मारलेली मिठी तिला सोडूच वाटत नव्हती. इतक्यात पाळण्यामध्ये बाळाच्या रडण्याचा आवाज आला. तसे दोघेही भानावर आले. आणि विशाल म्हणाला, पद्मिनी, आता आपण मोठे झालोत, जबाबदारी वाढली आहे, आता रडायचं नाही आणि तुला माझी आठवण नाही येणार बाळाच्या कामातून, हो की नाही? मला माहीत आहे ना. आणि तूच मला वेळ नसता दिला, तुझ्या मोठ्या साहेबांना घेऊन बसली असतीस, म्हणून माझी बदली झाली खरं तर, आणि मला बरं वाटतंय बदली झाली म्हणून. आणि आता पद्मिनी म्हणाली, साहेब काय हो, कितीही बाळं झाली तरी नवरा तो नवराच असतो, त्याची जागा कोणी नाही घेऊ शकत. विशाल आता तिची मस्करी करत म्हणाला, पद्मिनी, कितीही बाळं झाली तरी म्हणजे तुला किती हवीत गं? आता ती थोडी हसली आणि त्याच्या छातीवर लाडात बुक्की मारत म्हणाली, जा तिकडे, मला तसं म्हणायचं नव्हतं. मग तिनं बाळाला मांडीवर घेतलं आणि विशालनं त्या तिघांचाही एक सुंदर सेल्फी काढला आणि त्या सगळ्या आठवणी नजरेमध्ये आणि हृदयात बंद करून तो निघाला नव्या प्रवासासाठी. रुद्र त्याला म्हणाला, मी येतो तुम्हाला सोडायला, पण विशाल नको म्हणाला आणि तो फोर व्हीलरनं नागपूरला निघाला. दुसऱ्या दिवशी त्याने तिथल्या पोलीस स्टेशनचा चार्ज घेतला. मग पद्मिनीसुद्धा इकडे घरी आली आणि रुद्रनं आणि दामिनीनं त्यांच्या घराला कुलूप लावलं आणि आता ते आईबाबांना घेऊन अग्निहोत्रींच्या बंगल्यावरच राहायला आले काही दिवसांसाठी. म्हणजे आता पळापळ होण्याचा प्रश्नच नव्हता, सगळे एकत्रच राहणार होते थोडे दिवस. रुद्रचा हा निर्णय ऐकून विशाल सुखावला आणि तो निश्चिंत झाला. आणि आता नागपूरच्या पोलीस स्टेशनमध्ये विशालचं खूप जोरदार स्वागत करण्यात आलं. विशालनं सगळ्यांशी ओळख करून घेतली. त्याचं नाव तर सगळ्यांनी आधीपासून ऐकलं होतं, पण आज प्रत्यक्ष सगळे त्याला पाहत होते. आणि तिथल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या तोंडाकडे बघितल्यावर विशालच्या लक्षात आलं की बाहेरचं जग सुधारण्याच्या अगोदर हे पोलीस स्टेशन सुधारावं लागेल. आणि आता विशालसमोर आव्हानं सुद्धा खूप होती. तिथे गुंडगिरी जास्त बोकाळली होती, म्हणूनच तर त्याची ट्रान्सफर केली होती, सगळ्यांच्या मुसक्या आवळण्यासाठीच. आणि पहिल्या दिवसापासूनच विशाल अग्निहोत्री साहेबांनी रात्रीचं पेट्रोलिंग करायला सुरुवात केली, कारण घडणारे 99% गुन्हे हे रात्रीच होतात हे त्याला माहीत होतं. आता रात्रीचे 11 वाजले होते. सगळेजण वाट बघत होते की अग्निहोत्री साहेब कधी घरी जातील, म्हणजे आपणालाही घरी सटकायला चान्स मिळणार. पण अग्निहोत्री साहेब इतक्या लवकर जाणारच नव्हते. त्यात घरी कोणीच नव्हतं वाट पाहणारं, त्यामुळे त्यांच्याकडे वेळच वेळ होता. एक कॉन्स्टेबल तिथे बसून बसून पेंगायला लागले आणि विशाल त्याच्या खुर्चीतून उठत डोक्यावर टोपी चढवत हातात स्टिक घेत त्या कॉन्स्टेबलला उद्देशून म्हणाला, बागल चला, तुम्हाला खूप झोप येते ना, आपण जरा जाऊन येऊया.
कॉन्स्टेबल बागल म्हणाले, साहेब कुठे? घरी जायचं का? चला चला, मी सोडतो तुम्हाला तुमच्या बंगल्यावर. विशाल म्हणाला, बागल घरी नाही जायचं, थंड हवा खायला जायचं आहे, म्हणजे तुमची झोप जाईल. बागल बुचकळ्यात पडले आणि म्हणाले, म्हणजे साहेब नक्की कुठं जायचं आहे? विशाल म्हणाला, पेट्रोलिंगला जायचं, चला. आता असलं तर काही केलंच नव्हतं इतक्या दिवसात. आणि बागल बुचकळ्यात पडले आणि म्हणाले, साहेब खरंच जायचं की काय, तेही इतक्या रात्री? विशाल म्हणाला, बागल आपली खरी गरज रात्रीच असते, चला आता, आपल्याला झोपा काढण्याचा पगार मिळत नाही, समजलं? असं विशाल त्याच्यावर डोळे रोखून म्हणाला. बागल थोडे शांतच झाले आणि गुपचूप विशालसोबत निघाले. आणि इतक्यात त्याच्याकडे बघून इतर पोलीस कर्मचारी हसत होते, कारण अख्ख्या त्या पोलीस स्टेशनमध्ये सगळ्यात जास्त आळशी बागलच होते. आणि पहिल्याच दिवशी अग्निहोत्री साहेबांनी गव्हातून खडा निवडावा तसा बरोबर त्याला निवडला होता, म्हणून बाकीचे हसत होते. आणि विशाल त्यांच्याकडे बघून म्हणाला, पवार उद्या तुम्ही येणार आहात माझ्यासोबत पेट्रोलिंगसाठी, तेही पहाटे 3पर्यंत. आणि आता बागल हसले पवारकडे बघून, कारण आज बागल जात्यात होते आणि पवार सुपात होते, म्हणून पवार हसत होते. पण उद्या पवार जात्यात असणार आणि बागल सुपात असणार होते. मग विशाल आणि बागल पेट्रोलिंगसाठी गेले आणि पवार म्हणाले, बाप रे, आता अख्खं शहर झोपल्याशिवाय अग्निहोत्री साहेब झोपत नाहीत की काय? आता आपलं काही खरं नाही, त्यांच्यासोबत जावंच लागेल, नाहीतर अग्निहोत्री साहेब सोडणार नाहीत. आणि त्यांच्या कामाची स्टाईल खूप वेगळी आहे. आणि आता तिथेही एक मोरे मॅडम होत्याच. पवार म्हणाले, मोरे मॅडम उद्या साहेबांना जरा खाऊ पिऊ घाला तुमच्या हातचं, म्हणजे ते जरा तरी सूट देतील. मोरे मॅडम म्हणाल्या, हो हो नक्कीच. आणि आता पेट्रोलिंगला गेल्यावर विशालची गाडी आली तरी जुगार अड्डे, पत्ते खेळणारे, मटका खेळणारे, दारूचे अड्डे जे सुरू होते त्यांना काहीच फरक पडत नव्हता. ते विशालला खूपच हलक्यात घेत होते. आतापर्यंत आधीच्या साहेबाला पैसे देऊन मॅनेज केलं जायचं, तसाच हा सुद्धा मॅनेज होईल असं त्यांना वाटलं होतं. आणि विशाल आता एका दारूच्या अड्ड्यावर गेला आणि म्हणाला, लायसन्स आहे का? आणि तिथला मॅनेजर म्हणाला, साहेब या ना, बसा, काय आणू तुमच्यासाठी, संत्रा की मोसंबी, देशी की विदेशी, तुम्ही काय घेणार? आणि काळजी करू नका साहेब, तुमच्या घरीसुद्धा पोहोच होईल तुम्हाला हव्या त्या ब्रँडची. आता विशाल त्याच्याकडे रोखून बघत म्हणाला, लायसन्स, मी लायसन्स घेणार, मला बघायचं आहे, दाखवा. आता तो मॅनेजर म्हणाला, हो साहेब, आमच्याकडे लायसन्स आहे दारू विकण्याचं, या आधीचे साहेब मागत नव्हते, तुम्ही नवीन आहात ना म्हणून मी तुम्हाला दाखवतो, असं म्हणून त्यानं लायसन्स दाखवलं. आणि आता विशाल म्हणाला, पण सरकारी नियमाप्रमाणे रात्रीच्या फक्त 11 वाजेपर्यंत दुकान उघडं असायला हवं. पण आता 11 वाजून 20 मिनटं झालीत आणि तुम्ही रूल तोडला आहे, म्हणून आता हे दुकान मी सील करत आहे. आता तो मॅनेजर हसला आणि म्हणाला, काय साहेब, गरिबाची चेष्टा करता का? कुठे लक्ष देत बसता किरकोळ गोष्टीकडे? अहो, दारूचं दुकान रात्रीच उघडं राहतील ना? दिवसभर तर लोक कामावर असतात, रात्री कस्टमर लेट येतात, म्हणून लेट दुकान बंद करायला लागतं. तुम्हाला तुमचा खर्चा पाणी मिळत राहील, तुमची मिठाई अगदी तुमच्या बंगल्यावर पोहोचेल. तुम्ही फक्त काय करायचं, एक काम करायचं, इकडे दुर्लक्ष करायचं. आता त्याच्यासोबत असलेले बागल अजूनही जांभळीच देत होते. अगं आई आई ग करून त्यांनी मोठ्यानं तोंड वासलं आणि झोप घालवण्यासाठी आता एखादा पेग तरी मारावाच असं त्यांना वाटलं. आणि तो मॅनेजर खूपच निर्लज्जपणे पुढे म्हणाला, आणि साहेब, नवीन ट्रान्सफर झाली, कुटुंब नसेल ना तुमच्याजवळ, रात्री एकटे एकटं वाटत असेल तरी सांगा, तुमचा एकटेपणा घालवण्यासाठी सोय करतो, ती सुद्धा फ्रीमध्ये. तसा मी इतरांकडून भरपूर पैसे घेतो, पण तुमच्याकडून एक रुपया घेणार नाही. एकदम नवी कोरी फटाकडी आणतो तुमच्यासाठी. आणि इतक्यात विशालला त्या मॅनेजरची भाषा न आवडून त्याने सणसणीत त्याच्या कानाखाली वाजवून दिली. तसे झोपायला लागलेले बागल खडबडून जागा झाले आणि म्हणाले, इतका मोठा आवाज आला तरी कुठनं? आणि विशाल म्हणाला, बागल, बेड्या आणा आणि ठोका या साल्याला, मला शहाणपणा शिकवता काय? तसा मॅनेजर खूप घाबरला आणि विशालने मोठ्या आवाजात सांगितलं सगळ्यांना, 5 मिनिटाच्या आत दुकान खाली करायचं आणि उद्यापासून हे दुकान बंद. आता गुपचूप आपल्या आपल्या घरी निघायचं, नाहीतर प्रत्येकाला बोकडासारखा पकडून आत टाकेन. तसे सगळे दारू प्यायला आलेले घाबरून पळाले आणि बागलही बेड्या आणायला पळाले. आणि इतके दिवस धूळ खात पडलेल्या बेड्यांना आता काम लागलं होतं आणि इथून पुढेही काम लागणारच होतं. मग असं करत करत विशाल अग्निहोत्री साहेबांनी पहिल्याच दिवशी 15 ते 20 जण पकडले आणि रात्रीस त्यांना जेलची हवा खायला लावली. आणि आता ही धडाकेबाज कामगिरी तीही ड्युटीच्या पहिल्याच दिवशी पाहून सगळेजण चक्रावले. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी पुन्हा अग्निहोत्री साहेब ठीक 8:30 वाजता त्यांच्या खुर्चीत हजर होते आणि त्यांना पाहून हा माणूस आहे की भूत असा प्रश्न सगळ्यांना पडला. आणि विशालनं एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. अनेक प्रश्न त्याला विचारण्यात आले आणि त्याची सकारात्मक उत्तरं विशालनं दिली आणि एक धमकीवजा सूचना त्या माध्यमातून त्यानं सगळ्या गुंडांना दिली. याआधी इथे काय चालायचं याच्याशी माझं काहीही देणं घेणं नाही, पण आता इथून पुढे पूर्वीसारखं इथे चालणार नाही. माझ्या कामाची पद्धत वेगळी आहे आणि ती समजायला खूप वेळ लागेल इथल्या लोकांना. पण जे कायदेशीर कामं करतील आणि कायद्याच्या चौकटीत राहतील त्यांना नेहमीच माझं सहकार्य असेल, पण जे कायदा मोडतील त्यांचं कंबरडं मी मोडणार, अशा भाषेत त्यानं तंबी दिली.
आणि लाईव्ह टेलिकास्ट टीव्हीवर सुरू होतं याचं. आणि हे ऐकून बऱ्याच जणांचे धाबे दणाणले होते. आणि पवार मनात म्हणाले, तरुण रक्त आहे बहुतेक, म्हणून जास्त सळसळ करते. हे नागपूर आहे नागपूर, त्यांची मुंबई नाही. बघूच किती दिवस टिकतात अग्निहोत्री साहेब इथं. मग प्रेस कॉन्फरन्स संपवून पुन्हा विशाल त्याच्या खुर्चीत येऊन बसला आणि त्यानं कुख्यात गुंडाच्या सगळ्या फाईल मागवल्या. तो स्टडी करत बसला त्या फाईलचा. आणि इतक्यात नागपूरच्या मोरेबाई ठुमकत ठुमकत उशिरा पोलीस स्टेशनला आल्या आणि मस्टरवर सही करणार इतक्यात फाईलमध्ये मान घातलेला विशाल म्हणाला, मोरे मॅडम, सही करायची नाही, आज तुमची रजा पडेल, तुम्ही परत जाऊ शकता घरी. तशा मोरे मॅडम आता जरा चक्रावल्या. ती एक पंचवीशीतली तरुणी होती, अजून लग्न झालंच नव्हतं, जरा नखरेल होती. आधीच्या साहेबांच्या बंगल्यावर रात्रीच्या सारख्या चकरा असायच्या. छान छान डबे बनवून आणून त्याला खाऊ घालायची आणि हवी तेवढी सूट घ्यायची. आणि तसाच प्रयोग आता विशाल साहेबांवर सुद्धा ती करणार होती. त्याला तिच्या हनी ट्रॅपमध्ये अडकवणारच होती ती. आणि ती लाडात येत म्हणाली, साहेब अहो खूप डोकं दुखत होतं रात्री, झोपायला सुद्धा उशीर झाला, म्हणून उठायला सुद्धा उशीर झाला आणि म्हणून लेट आले. विशाल खोचक आवाजात म्हणाला, हो ना, डोकं दुखत होतं का? मग आता रजा घेऊन आराम करा ना, तुम्ही जा परत. आणि आता मोरे मॅडम काय करतील हे सगळेजण बघत होते. इतक्यात विशालचा फोन वाजला. रुद्रचा फोन होता. विशालने फोन घेतला आणि मोरे मॅडमकडे दुर्लक्ष केलं. तो उठून बाहेर गेला फोनवर बोलण्यासाठी. रुद्र म्हणाला, साहेब नाश्ता केला? ताई आता बाळामध्ये बिझी आहे म्हणून तिने मला तुम्हाला विचारायला सांगितलेलं आहे, कारण तुम्हाला तर आमची आठवण येतच नाही. साधा पोहोचलात म्हणून सुद्धा फोन केला नाही तुम्ही. इतके बिझी झालात का? का तिकडे पुन्हा दुसरी बायको आणि दुसरा मेहुणा मिळाला की काय तुम्हाला? विशाल आता हसला आणि म्हणाला, तू पण ना रुद्र खूप नॉटी आहेस, काहीही काय बोलतोस रे. अरे पार्टीत साधी एका मैत्रिणीनं मिठी मारली तर तुझ्या बहिणीनं किती कांगावा केला, आणि आता बायको जर केली तर ती माझा जीवच घेईल. बरं ऐक, सतत घरात गुरफटून राहू नकोस आणि माझ्या माझ्या मागे मागे बायकोसारखा करू नकोस. मी माझी काळजी घेतोय, तू तुझ्या बिझनेसकडे लक्ष दे आणि आता यावेळी फॉरेन ट्रिप गेली पाहिजे, लक्षात ठेव. रुद्र म्हणाला, हो साहेब, तुमच्या आशीर्वादाने तेही होईल. विशाल म्हणाला, ए चल, आशीर्वाद वगैरे काय रे, तू ना कधी कधी अति करतोस बघ. रुद्र म्हणाला, अति नाही हो, पण रिस्पेक्ट आहे तुमच्याबद्दल. आज मी जो काही आहे तो तुमच्याच आग्रहामुळे आहे की नाही? कसे का होईनात, पण तुम्ही माझ्या आयुष्यात आलात आणि तुमच्याशी झालेल्या खूप टशननंतर माझं आयुष्य बदललं आहे. तुमच्यामुळे साहेब माझ्या आयुष्याला शिस्त लागली आहे.
विशाल म्हणाला, माझे आशीर्वाद वगैरे काही नाही, सगळं तुझ्या मेहनतीचं फळ आहे ते. बरं चल ठेव फोन. आणि माझा भाचा काय म्हणतोय? रुद्र म्हणाला, आहे की व्यवस्थित, लॉचा अभ्यास करतोय. साहेब तुम्ही आता भाचा म्हणालात, तुम्हाला खात्री आहे की मला पण मुलगाच होईल? विशाल म्हणाला, तशी खात्री वगैरे काही नाही, पण असंच म्हणून गेलो रे. मग आता काळजी घे. असं म्हणून दोघांनी फोन ठेवला आणि विशाल पुन्हा आत आला आणि त्यानं त्याच्या टेबलवर स्टडीसाठी घेतलेल्या सगळ्या फाईल मोरे मॅडमनी बाजूला ठेवल्या होत्या आणि जेवणाचे डबे टेबलवर मांडून ठेवले होते. वास तर खूपच छान येत होता. त्याच्या वासानेच पवार, बागल आणि आणखीन दोघे तिघे कर्मचारी यांच्या तोंडाला पाणी सुटलं होतं आणि विशाल साहेबांच्या सुद्धा तोंडाला पाणी नक्कीच सुटणार असं मोरे मॅडमना वाटलं. आणि मग तरी तो तिला चिडणार नाही, तिला फेवर देईल. आणि पुरुषांच्या मनात उतरण्याचा मार्ग हा त्याच्या पोटातून जातो हे तिला बरोबर माहीत होतं, म्हणून ती त्याच्यासाठी मटणाचा बेत करून घेऊन आली होती. आणि हे सगळं बघून विशाल थोडा शॉकच झाला आणि ती लाडात येऊन म्हणाली, साहेब खरं तर हे सगळं बनवत बसले तुमच्यासाठी, म्हणून मला उशीर झाला. या ना, खा तुम्ही आणि कसं झालं ते सांगा मला. आणि आता विशालनं एक जळजळीत कटाक्ष तिच्यावर टाकला. आता या मोरे मॅडमची इथं येण्या अगोदर सगळी चौकशी विशालनं करून ठेवलीच होती की, म्हणजे त्याच्यासारखा हुशार पोलीस इन्स्पेक्टर तिथला चार्ज घ्यायचा आहे, तिथली सगळी चौकशी आधीच करत असतो आणि त्यानं तेच केलं होतं. मोरे मॅडमच्या कॅरेक्टरविषयी त्याला सगळं समजलं होतं. विशाल आता तिच्याकडे बारीक पण तीक्ष्ण नजरेनं बघत होता आणि रात्रीचा त्याचा रुद्र अवतार बघितलेले बागल मात्र मनातनं हादरले होते, कारण हा ज्वालामुखी आता भडकत चालला आहे हे त्यानं ओळखलं होतं. पण बाई म्हटलं की वीक पॉईंट असतो गड्याचा. सुरुवातीला अग्निहोत्री साहेबसुद्धा नको म्हणून नखरे करतील, पण नंतर तेही सगळ्यांसारखेच वागतील असं बागलला वाटलं. पण आता अग्निहोत्री साहेब काय करणार हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की सांगा.